नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत चाकवताची भाजी. हिवाळ्याचे दिवस आहेत आणि मार्केटमध्ये अशा प्रकारच्या फ्रेश भाज्या भरपूर प्रमाणात येतात. अशा वेळेस तुम्ही ही भन्नाट चवीची चाकवताची भाजी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओला सुरुवात करूयात. चाकवताची भाजी बनवण्यासाठी या इथं मी एक फ्रेश चाकवताच्या भाजीची गड्डी घेतलेली आहे. ही भाजी सुरुवातीला आपल्याला नीट करून घ्यायची आहे. भाजी नीट करत असताना भाजीचे कोवळे देठ आणि पानं आपल्याला भाजी बनवण्यासाठी वापरायची आहेत. उरलेली सर्व भाजी आहे ती मी कोवळ्या देठांमध्ये आणि पानांमध्ये छान अशी नीट करून घेत आहे. गावाकडे माझी आजी ही चाकवताची भाजी गावाकडील पद्धतीने कशी बनवायची हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अशा पद्धतीने उरलेली सर्व चाकवताची भाजी आहे ती मी छान अशी नीट करून घेतलेली आहे. नीट करून घेतलेली भाजी आपल्याला स्वच्छ 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे, जेणेकरून यावरती काही धूळ माती असेल ती पूर्णपणे निघून जाते. भाजी छान अशी धुवून झाल्यानंतर आपल्याला ही भाजी चिरून घ्यायची आहे. त्यासाठी ही भाजी आहे ती मी अशा पद्धतीने जुळवून घेते. अशा पद्धतीने ही भाजी जुळवून घेतली तर भाजीचे देठ आहेत ते आपल्याला अगदी छान असे बारीक चिरता येतात. पानाकडे भाजी बारीक नाही चिरली तरी देखील चालू शकतं. तर या पद्धतीने ही भाजी पानांकडे आपल्याला अगदी रफली चिरून घ्यायची आहे. जास्तही पानांकडे भाजी बारीक चिरण्याची आवश्यकता नाही. याच पद्धतीने उरलेली सर्व भाजी आहे ती मी अगदी छान अशी देठांकडे बारीक आणि पानांकडे मोठ्या साईजमध्ये चिरून घेत आहे. सर्व भाजी चिरून झालेली आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला ही सर्व भाजी आहे ती काढून घ्यायची आहे. गावाकडील पद्धतीने भाजी बनवत आहोत त्यामुळे ही भाजी आज आपण कढईमध्ये शिजवणार आहोत. जर का तुम्हाला ही भाजी पटकन बनवायची असेल तर तुम्ही हीच भाजी कुकरमध्ये देखील शिजवून घेऊ शकता. यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे इतकी मूगडाळ घालायची आहे. सोबतच थोडेसे कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत आणि 1 ग्लास भरून इतका आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर ही भाजी व्यवस्थित अशी एकदा मिक्स करायची आहे. ही भाजी मी कढईमध्ये शिजवत आहे त्यामुळे पाणी अगदी थोडंसं जास्त घातलेलं आहे, कारण कढईमध्ये भाजी शिजण्यासाठी पाणी थोडंसं जास्त लागतं. कुकरमध्ये देखील भाजी छान शिजली जाते, पण कुकरमध्ये भाजी शिजवली तर भाजीचा जो हिरवा रंग आहे तो थोडासा कमी होतो. तर अशा पद्धतीने ही भाजी व्यवस्थित अशी एकदा मिक्स करायची आहे आणि मीडियम गॅसवरती ही भाजी आपल्याला ओपनली किंवा झाकण ठेवून छान अशी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजत आहे तोपर्यंत या इथं मी एका खलबत्त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे. सोबतच घालूया थोडासा जास्तीचा लसूण. पालेभाजी आहे त्यामुळे लसणाचा वापर थोडासा जास्त करायचा आहे, त्यामुळे भाजीला आणखीन छान अशी चव येते. आवडीनुसार हिरवी मिरची घालायची आहे. त्यानंतर लसूण, जिरे आणि हिरवी मिरची आपल्याला अगदी जाडसर अशा प्रकारे या खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. जास्तही बारीक पेस्ट बनवण्याची अजिबात आवश्यकता नाही. हेच वाटण तुम्ही मिक्सरला देखील बारीक करून घेऊ शकता, पण माझी आजी अशा पद्धतीने हे खलबत्त्यामध्ये अगदी छान जाडसर वाटून त्याची भाजी बनवत होती.
तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता हे वाटण मी बनवून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपली भाजी देखील छान शिजलेली आहे. भाजीमधली डाळ आणि शेंगदाणे शिजले की भाजी शिजलेली आहे असं समजायचं. ही भाजी एकदा छान अशी हलवून घेऊयात. शिजवून घेतलेली भाजी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे इतकं बेसन पीठ घालायचं आहे. माझी आजी या भाजीमध्ये ज्वारीच्या पिठाचा वापर करायची, पण त्याऐवजी मी आज यामध्ये बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पिठाऐवजी तुम्ही यामध्ये ज्वारीच्या पिठाचा देखील वापर करू शकता. ज्वारीच्या पिठामुळे आणि बेसन पिठामुळे या भाजीला बाइंडिंग छान येतं, त्याचबरोबर चव देखील छान लागते. आणि अगदी हलक्या हाताने पळीने आपल्याला ही भाजी अशा पद्धतीने थोडीशी मॅश करून घ्यायची आहे. या पद्धतीने ही भाजी छान अशी मॅश करून झालेली आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती पुन्हा तीच कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये साधारणपणे 1 ते 1.5 पळी इतकं तेल घातलेलं आहे. palebhji आहे त्यामुळे तेल जास्त नाही घातलं तरी देखील चालू शकतं. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये बनवून घेतलेलं वाटण घालायचं आहे. आता ही फोडणी आपल्याला अगदी छान अशी तांबूस रंगावरती परतून घ्यायची आहे. फोडणी परतत आहे तोपर्यंत त्याच खलबत्त्यामध्ये मी 2 ते 3 चमचे इतके कच्चे शेंगदाणे बारीक करण्यासाठी घातलेले आहेत. आता हे शेंगदाणे देखील आपल्याला अगदी जाडसर अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आहेत आणि कुटून घेतलेले शेंगदाणे आपल्याला फोडणीमध्ये घालायचे आहेत. त्यामुळे भाजीची चव आहे ती आणखीनच छान अशी लागते. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता हे शेंगदाणे देखील फोडणीमध्ये छान परतून घेतले. त्यानंतर अगदी चिमूटभर इतकी यामध्ये हळद पावडर घातलेली आहे. हळदीमुळे भाजीला रंग छान येतो, त्याचबरोबर चव पण छान लागते. त्यानंतर आपल्याला यामध्ये मॅश करून घेतलेली भाजी घालायची आहे. भाजी घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. भाजीची कन्सिस्टन्सी चेक करायची आहे. भाजी थोडीशी घट्टसर वाटत आहे, त्यामुळे यामध्ये बाऊल विसळून थोडंसं पाणी घालत आहे, कारण ही भाजी आपल्याला पुन्हा एकदा थोड्या वेळासाठी शिजवून घ्यायची आहे. पाणी घातल्यानंतर भाजी व्यवस्थित मिक्स करायची आहे आणि त्यानंतर यामध्ये चवीकरता मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा ही भाजी छान अशी मिक्स करून घेऊयात. भाजी कढईमध्ये शिजवलेली आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता भाजीचा रंग आहे तो अगदी हिरवागार दिसत आहे. आता पुन्हा एकदा ही भाजी आपल्याला मीडियम गॅसवरती 3 ते 4 मिनिटांसाठी छान अशी रटरट अशा प्रकारे शिजवून घ्यायची आहे. तर या इथं तुम्ही बघू शकता आपली चाकवताची भाजी बनवून तयार झालेली आहे. चाकवताची भाजी ही सुकी देखील बनवली जाते, पण थंडीचे दिवस आहेत आणि अशा प्रकारची पातळ चाकवताची भाजी ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाण्यासाठी भन्नाट लागते. बनवून घेतलेली चाकवताची भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर तुम्ही बघू शकता भाजीला बाइंडिंग काही छान आलेलं आहे, सोबतच भाजीचा रंग देखील अगदी हिरवागार दिसत आहे. भाजीचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार झालेली आहे. या चाकवताच्या भाजीचा गरगट्टा तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत देखील ही भाजी भन्नाट लागते. तुम्ही देखील ही चाकवताची भाजी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन छान छान व्हिडिओज मी या चॅनलवरती घेऊन येत असते. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.